नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा राजापूर मधील विद्यार्थी आज खजिना शोध या अंतर्गत खजिना शोधणार आहेत. आम्ही चिठ्ठ्या लपवलेल्या आहेत. आता विद्यार्थी सर्व त्या चिठ्ठ्या वाचून खजिन्यापर्यंत पोहोचणार आहेत. तर विद्यार्थ्यांना पहिली चिठ्ठी आपण देत आहोत. पहिली चिठ्ठी हे कोण वाचतं? तर वाच, काय चिठ्ठी?
आवड आहे खेळायची धरून.
बर, थांबा. पहिलं कोडं आहे, आवड आहे खेळायची पण खेळ खेळतात पळून, बसतात मागे पुढे आणि पळतात खांब धरून. ही पहिली चिठ्ठी आहे. दुसरी शोधा, चला पळा. हे बघा, चिठ्ठी व्यवस्थित बघा, चिठ्ठीमध्ये काय दिलंय. सापडली का? सापडली का? थांबा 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 थांबा. तर आता विद्यार्थ्यांनी पहिली चिठ्ठी शोधलेली आहे आणि पहिल्या चिठ्ठीमध्ये कोडं आहे, सापडली पहिली चिठ्ठी, आता दुसरी चिठ्ठी शोधा. चढतात सीडी धरून आणि उतरतात सरकंडी करून. विद्यार्थ्यांनी आता दुसरी चिठ्ठी शोधलेली आहे. आता त्यांना पुढची तिसरी चिठ्ठी शोधायची. तर कोडं आहे, असतात फुले झेंडूची तिथे, तिथेच आहे पुढची चिठ्ठी. आता विद्यार्थी शेवटच्या चिठ्ठीपर्यंत पोहोचलेत. आता या चिठ्ठी नंतर तुम्ही खजिन्यापर्यंत पोहोचणार आहे. तर शेवटची चिठ्ठी अशी आहे, जखम झाली की लावतात मलम, तिथेच आहे खजिना. शोधा. चला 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 चला, वर्गात चला आता, वर्गात वर्गात, चौथीच्या वर्गात जा आता, चला. तर अशा पद्धतीने विद्यार्थ्यांनी खजिना शोधलेला आहे. चला, प्रत्येकाने एक एक चॉकलेट घ्या. एक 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 एक, व्यवस्थित, हळू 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 हळू.